फराळाच्या ताटातील सर्वांचा आवडीचा पदार्थ म्हणजे ही अशी खुसखुशीत, कमी तेलकट, एकदम आतून पोकळ असणारी कुरकुरीत अशी ही खमंग चकली. चकली खायला तर सर्वांना खूप आवडते, पण ती बनवायला गेली की ती कधी कधी फसते, तेलामध्ये विरघळते, मऊ पडते, कुरकुरीत होत नाही, अशा सर्व काही समस्या येतात. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खुसखुशीत चकली कशी बनवायची, भाजणी कशी परफेक्ट तयार करायची, हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया. तर सर्वात पहिला आपण भाजणीसाठी जे साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी अर्धा किलो इतके रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. जे जाड मोठे तांदूळ असतात ते मी इथं वापरलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी पावशेर चणा डाळ घेतलेली आहे 250 ग्रॅम, म्हणजे एक मोठी घरातली वाटी असते ती एक वाटी मी इथे चणा डाळ घेतली. त्यानंतर छोटी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे, म्हणजे 125 ग्रॅम इतकी मूग डाळ घेतली. त्यानंतर उडीद डाळ इथे 60 ते 70 ग्रॅम घ्यायची आहे, म्हणजे अर्धी वाटी ही उडीद डाळ होते. नंतर एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे वजनाने कमी असतात त्यामुळे वाटी पूर्ण भरलेली आहे. त्यानंतर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, तो 50 ग्रॅम साबुदाणा आहे, अर्धी वाटी. 50 ग्रॅम साबुदाणा आणि 50 ग्रॅमच आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी 50 ग्रॅम इतके धने घेतलेले आहेत. बघू शकता अर्धी वाटी इथे धने आहेत. आता इथे आपण 20 ग्रॅम इतके जिरे घेणार आहोत. घरातील पोह्याच्या चमच्याने मोजायला गेलं तर 4 ते 5 चमचे हे जिरे होतात. तुम्ही घरातील एखादा पोहे खात्याला चमच्याने हे मेजरमेंट घेऊ शकता. आता हे सर्व जे मेजरमेंट आहे ते तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर इथं आता जे डाळवं आहे ते इथं मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. तर हे जे प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे. या प्रमाणात अतिशय खमंग खुसखुशीत अशा चकल्या होतात. आता सोप्या पद्धतीने समजावून सांगते. तांदूळ आपल्याला अर्धा किलो घ्यायचे आहे, त्याच्याच अर्धी पावशेर आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे, त्याच्याच अर्धी आपल्याला मूग डाळ 125 ग्रॅम घ्यायची आहे, त्याच्याच अर्ध आपल्याला 60 ते 70 ग्रॅम उडीद डाळ, त्याच्या अर्ध 50 ग्रॅम आपल्याला साबुदाणा, 50 ग्रॅम पोहे घ्यायचे आहेत, 50 ग्रॅम आपल्याला डाळवं घ्यायचं आहे, 50 ग्रॅम आपल्याला इथे धणे घ्यायचे आहेत आणि जिरे आपल्याला 20 ग्रॅम घ्यायचे आहेत. घरातील वाटीने मोजायला गेलात तर मोठी वाटी जी असते त्याने चणा डाळ घ्यायची आहे आणि छोट्या वाट्या आहेत ती एक वाटी भरून आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे, त्याच्या अर्धी वाटी उडीद डाळ घ्यायची आहे आणि अर्धी वाटी इथे साबुदाणा, एक वाटी पोहे घ्यायचे आहेत, अर्धी वाटी डाळवं, अर्धी वाटी आपल्याला धने घ्यायचे आहेत आणि 20 ग्रॅम आपल्याला इथे जिरे घ्यायचे आहेत. पोह्याच्या चमच्याने मोजायला गेलात 4 ते 5 चमचे. आता हे सर्व जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाटीच्या प्रमाणात आणि वजनी प्रमाणात नक्की देईन. आता गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवून द्यायची, त्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आहेत आणि तांदूळ आपल्याला सतत हलवत मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. आता इथे जे तांदूळ मी वापरलेले आहेत ते इथे रेशनचे जाड तांदूळ आहेत. तुमच्याकडे जर रेशनचे तांदूळ नसतील तर तुम्ही इथे ज्याचा भात मोकळा होतो अशा पद्धतीचा तांदूळ घ्या.
आणि चकली बनवा. ज्याचा भात चिकट होतो अशा पद्धतीचा तांदूळ अजिबात वापरायचा नाही, त्यामुळे चकली आपली बिघडू शकते. तर इथं बघू शकता तांदूळ मी छान भाजून घेत आहे सतत हलवत, कलर अजिबात चेंज होऊ द्यायचा नाही.
कपड्यात हाय अंडरवेअर.
तांदूळ आता भाजलेले आहेत. आता एक परातीमध्ये कॉटनचा कपडा घ्यायचा अशा पद्धतीचा आणि यावरती आपल्याला सर्व धान्य काढून घ्यायचे आहेत. तर आता इथे तांदूळ जे आहेत ते आपले भाजलेले आहेत. तर आता इथे मी परातीमध्ये हे तांदूळ काढून घेते. आता इथे आपल्याला चणा डाळ भाजून घ्यायची आहे. तर घरातील जी मोठी वाटी असते त्याने एक वाटी भरून मी ही चणा डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात ही पावशेर डाळ आहे म्हणजे 250 ग्रॅम. डाळसुद्धा सतत आपल्याला हलवत भाजून घ्यायची आहे. चणा डाळसुद्धा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतली, परातीमध्ये काढून घेतली. त्यानंतर आता आपण मूग डाळ भाजून घेणार आहोत. तर मूग डाळ इथे मी घरातील छोटी वाटी असते ती एक वाटी भरून मूग डाळ घेतली होती. तीसुद्धा छान खमंग आपल्याला वास येऊपर्यंत, कलर चेंज होऊपर्यंत भाजून घ्यायची आहे. दाताखाली थोडीशी चावून बघायची, म्हणजे पटकन चावली गेली तर समजायचं आपली ही जी डाळ आहे ती छान खमंग भाजली गेलेली आहे. आता परातीमध्ये ही डाळसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. सर्व धान्य आपल्याला सेपरेट सेपरेट काढून घ्यायचे आहेत. आता आपण इथे उडीद डाळ भाजून घेणार आहोत. उडीद डाळसुद्धा आपल्याला छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तर उडीद डाळ मी धुवून घेतली नव्हती, इथे फक्त कपड्याने मी डाळ पुसून घेतली होती. तर बघा उडीद डाळीचा कलरसुद्धा थोडा चेंज झाला, डाळसुद्धा भाजून झाली, परातीमध्ये काढून घेऊ. त्यानंतर इथे आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजताना थोडासा वेळ लागतो, कारण साबुदाणा हा थोडासा थंड असतो त्यामुळे ह्याला वेळ लागतो. साबुदाणा चटचट आवाज येऊपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो थोडासा फुलला जातो. साबुदाणासुद्धा भाजून झाला. आता आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहेसुद्धा छान असे कुरकुरीत होऊपर्यंत भाजायचे. पोहे भाजून झाले कसे ओळखायचे, ते थोडे आकसतात आणि हातामध्ये चुरून बघितले की ते चुरले जातात. पोहेसुद्धा भाजून झाले. आता आपण धणे आणि जिरे एकत्र भाजून घेणार आहोत. धणे जिरे आपण लास्टला भाजणार आहोत. कढई जास्त गरम असते त्यामुळे सतत हलवत राहायचं. धणे आणि जिरे अजिबात करपू द्यायचे नाहीत. हलकासा वास येऊ लागला, हलकासा कलर चेंज झाला की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि हे जे धणे आहेत ते अजिबात करपू द्यायचे नाहीत. तर इथे बघा धणेसुद्धा जिरेसुद्धा भाजून झालेले आहेत. धणे आणि जिरेसुद्धा काढून घेतलेले आहेत. आता आपण कढईमध्ये डाळवं जे राहिलं होतं ते भाजून घेणार आहोत. डाळवं भाजण्याची गरज नाही, फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं. हे सर्व साहित्य आता आपलं भाजून झालेलं आहे. सर्व सेपरेट सेपरेट काढून घ्यायचं. एखादा दाणा खाऊन बघायचा, कडक मस्त दाताखाली आला की समजायचं सर्व डाळी आपल्या व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहेत. जर एखादा मऊ पडलेला असेल तर परत एकदा तुम्ही ते धान्य भाजून घेऊ शकता. म्हणून हे सर्व वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही कपड्यामध्ये अंथरून घेऊ शकता. आता बघा हे जे साहित्य आहे ते माझं सर्व काही व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेणार आहे. तर हलकं साहित्य मी इथं व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. तर हे जे साहित्य आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपलं मिक्स करून झालं. आता एखाद्या चक्कीतून किंवा गिरणीतून आपल्याला हे दळून घेऊन यायचं आहे. तर हे चक्कीतून मी दळून आणलेलं आहे. मस्त असं पीठ दळलेलं आहे, खमंग वास येत आहे याचा.
तर हे जे पीठ आहे ते जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडसर नाही, मध्यम आकाराचं दळलं गेलेलं आहे. आता याच्या आपण चकल्या बनवणार आहोत. तर सर्व पिठाच्या चकल्या न बनवता अर्ध्याच पिठाच्या चकल्या बनवायच्या आहेत. तर पिठाची उकड काढण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते इथे आपण बघून घेऊयात. तर इथे मी घरातील या पोहे खाण्याच्या चमच्याने सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. तर तुम्हाला पुढे प्रमाण सांगते. 4 चमचे मी इथे तीळ घेतलेले आहेत. तीळ चकलीमध्ये जास्त घालायचे म्हणजे चकली छान दिसते. त्यानंतर 1 चमचा ओवा घातलेला आहे. 2 चमचे लाल तिखट घ्यायचं आहे. हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. जास्त डार्क कलरची मिरची पावडर घेऊ नका किंवा जास्त तिखटही घेऊ नका. त्यानंतर पाववाटी हळद घेतलेली आहे. हळद आपल्याला कमीच घ्यायची आहे. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. पाव चमचा इथे मी हिंग घेतलेला आहे. आता आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल जे आहे ते मी इथं या पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे हे तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला पीठ घ्यायचं आहे. भाजणीचं पीठ या कपच्या मदतीने मी मोजून घेत आहे. तर कपमध्ये भरत असताना हे जे पीठ आहे ते हलकंसं चमच्याच्या मदतीने दाबून भरून घ्यायचं आहे. हलकंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं, जास्तही दाबून घ्यायचं नाही, त्यामुळे जास्त पीठ भरलं जातं. तर इथे मी 4 कप इतके इथं पीठ घेणार आहे. तुम्ही एखाद्या घरातील वाटीने घेत असाल तर 4 वाटी इथे पीठ घेऊ शकता. हा चौथा कप मी घेतलेला आहे. आता हलक्या हाताने असा हा भरून घेतला. या बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. आता हे जे उरलेलं पीठ आहे ते आपण कधीही याच्या चकल्या बनवून घेऊ शकतो. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये हे झाकून ठेवून द्यायचं. आता हे जे पीठ आहे 4 कप, ह्याच्या आपण चकल्या बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं गॅसवरती मी कढई ठेवून देणार आहे. जाडबुडाची कढई घ्यायची. आता चकलीची उकड काढण्यासाठी पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं ते पुढे बघूयात. तर इथं कपाच्याच मेजरमेंटने आपण पाणी घेणार आहोत. तर इथे मी 2 कप आणि 3/4 कप इतकं पाणी घेणार आहे. 3/4 कप म्हणजे अर्ध्या कपपेक्षा थोडंसं जास्त. 2 कप हे पाणी झालं. त्यानंतर इथे 3/4 कप पाणी घेतलेलं आहे. इथे बघू शकता मी बोट यामध्ये घालून दाखवते तुम्हाला, इतकं वरती आपलं हे मोकळं राहिलेलं आहे. म्हणजे मी पाणी किती घेतले हे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. 2.75 कप आपलं हे पाणी झालेलं आहे. तुम्हाला जर पूर्ण पिठाचं उकड काढायची असेल तर तुम्ही 5.5 कप पाणी यामध्ये घालू शकता. आता यामध्ये तीळ घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ओवा हातावरती थोडासा चुरून घालायचा आहे. लाल तिखट घालून घ्यायची आहे. लाल तिखट घेताना जास्त तिखट घेऊ नका. हळदसुद्धा घालायची आहे. हळद अगदी कमी घालायची आहे. त्यानंतर हिंग घातलं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपण तेल घालून घेणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवते, इथं पोह्याच्या चमच्याने मी इथं 4 चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. 4 कप भाजणी होती त्यासाठी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही, नाहीतर चकली जी आहे ती आपली तेलकट होऊ शकते. आता बघू शकता इथं पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. गॅस आपण बंद करून घेऊयात आणि आता याच्या 2 ते 3 वाफा आपल्याला जाऊ द्यायच्या आहेत. तर इथं बघा चमच्याच्या मदतीने याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे याच्या वाफा जातात. 2 ते 3 सेकंद याला असंच हलवत राहायचं, याच्या सर्व वाफा निघून जातात. आता बघा याच्या सर्व वाफा निघून गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपण पीठ घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, उकळच्या पाण्यामध्ये आपल्याला अजिबात यामध्ये पीठ घालायचं नाही. असं जर केलं तर तुमची चकली बिघडू शकते. तर इथं जे सर्व पीठ आहे यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. हे 4 कप इतकं भाजणीचं पीठ आहे. जर तुम्हाला संपूर्ण पिठाची चकली करायची असेल तर 8 कप इतकं भाजणीचं पीठ होतं, त्यासाठी 8 चमचे तेल लागेल आणि पाणी हे 5.5 कप इतकं पाणी लागेल. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. छान असं हे जे पीठ आहे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जे कोरडं पीठ आहे ते छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी सर्व हे जे पीठ आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या पिठावरती आपल्याला झाकण देऊन 5 मिनिटं याची वाफ काढून घ्यायची आहे. इथे गॅस आपल्याला बंदच ठेवायचा आहे, गॅस अजिबात चालू करायचा नाही. गॅसवरतीच भांडं ठेवायचं पण गॅस बंद करायचा. 5 मिनिटं झाकण देऊन छान अशी याची वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण उघडून बघायचं, मस्त अशी वाफ बसलेली आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं मी जे सर्व पीठ आहे ते परातीमध्ये काढून घेणार आहे. पीठ सर्व परातीमध्ये काढून झालेलं आहे. आता एखाद्या स्मॅशरच्या मदतीने किंवा एखाद्या वाटीने हे छान असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की मी हातानेच हे सर्व मळून घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडं करून, म्हणजे हाताला चटका लागतो त्यामुळे हळूहळू याला छान असं मळून घ्यायचं आहे. इथं पाण्याचा हात लावायची काहीच गरज नाही. मस्त असं पीठ आपलं झालेलं आहे, अगदी मऊसूत असा गोळा झालेला आहे. इथे मी पाण्याचा जरासुद्धा वापर केलेला नाही. तुम्हाला जर जास्त पीठ कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी कोमट करायचं आणि पाण्याचा हात लावून छान असं पीठ मळून घ्यायचं. आता यातला पिठाचा थोडासा गोळा घेतलेला आहे आणि छान असं याला पुन्हा एकदा मी मळून घेते. जितकं पीठ छान तुम्ही मळलं जाल तितकंच आपल्या चकल्या मस्त येणार आहेत. बघू शकता यावरती जरासुद्धा क्रॅक नाही आहेत आणि मी थोडंसं पीठ मळलेलं होतं ते बघा आणि अगोदरचं पीठ बघा, फरक तुम्हाला कळेलच. आता इथे मी साचा घेतलेला आहे. आता जे साच्याचं डिझाईन जी आहे ती आपल्याला जी करकर लागते ती खालच्या बाजूला घ्यायची आहे. यामध्ये आता मी पिठाचा गोळा घातलेला आहे. आता आपल्याला याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. जितकं साच्यामध्ये पीठ बसतं तितकंच घालायचं आणि तुकडे तुकडे करून घालायचे नाहीत, नाहीतर आपल्या चकल्या करताना त्या मोडू शकतात. त्यामुळे एकदम पिठाचा असा गोळा घालायचा मळून. बघा चकलीसुद्धा आपली छान असं काटेरी येत आहे. आता एखादा बटर पेपर घ्यायचा आणि त्यावरती छान अशा आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. चकल्या पाडत असताना जो साचा आहे तो जास्त वरतीही धरायचा नाही, थोडासा खाली ठेवूनच आपल्याला छान असं गोल अशा ह्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. 5 ते 6 वेढे घ्यायचे चकलीचे, म्हणजे चकल्या आपल्या एकसारख्या छान अशा तयार होतात. बघू शकता इथे किती छान आपली काटेरी चकली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या सर्व चकल्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता सर्व चकल्या मी इथं बनवून घेतल्या. म्हणजे 5 ते 6 आपल्याला पहिल्यांदा चकल्या बनवून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या तळून घ्यायच्या. तर गॅसवरती भांडं ठेवून दिलेलं आहे, त्यावर ते तेल घालायचं आहे. तेल चांगलं मीडियम गॅसवरती आपल्याला गरम करायचं आहे. थोडासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. तेल चांगलं गरम झालं असेल तर लगेचच चकल्या तळायला घ्यायच्या आहेत. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, मीडियम गॅस आहे. आता तेलामध्ये चकल्या सोडून घेऊयात. चकल्या सोडत असताना अगदी हळूवारपणे हाताला न भाजता छान अशा सोडून घ्यायच्या आहेत. तर इथं 4 चकल्या एका वेळेला मी भाजून घेत आहे. तुमची कढई जास्त जर मोठी असेल तर 5 ते 6 यामध्ये घालू शकता, पण जास्तही चकल्या घालायच्या नाहीत, त्यांना जागा हवा तळण्यासाठी. तर इथं बघू शकता चकली छान उलटून पलटून आपल्याला भाजून घ्यायची आहे. लगेचच आपल्याला ती हलवू द्यायची नाही, थोडीशी सेट झाली की मग पलटून घ्यायची आहे. चकल्या अशा पद्धतीने खाली जायला लागल्या तेलाच्या आणि त्याच्यावरचे बुडबुडे कमी झाले की समजायचं चकली आपली छान भाजलेली आहे. चकली मस्त भाजलेली आहे. एखाद्या टिश्यू पेपरच्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा मी चकल्या करून घेते. चकल्या तळत असताना एकच काळजी घ्यायची, तेल चांगलं मीडियम गॅसवरती तापवायचं आणि चकल्या सोडल्यानंतर लगेचच त्या हलवायच्या नाहीत. चकल्यांचे बुडबुडे कमी झाले, ती खाली तळाखाली जायला लागली की चकली काढून घ्यायची. अशाच पद्धतीने सर्व चकल्या करून घेतल्या. बघू शकता किती छान गोल गरगरीत आपल्या एकसारख्या चकल्या तयार झालेल्या आहेत. काटेसुद्धा किती छान आलेले आहेत, तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल की चकली किती कुरकुरीत झालेली आहे, आतून पोकळ झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही.
कसं आहे?
योग्य प्रमाणासहित रीतसर अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. त्यामुळे या दिवाळीला तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने ही Chakalichi recipe नक्की ट्राय करा. माझी ही Chakalichi recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन फराळ रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.